हॅलो, हाय, नमस्कार. मी Sneha. Thank you for watching Snehittdiaries and welcome back to my channel. तर फायनली दिवस उजाडलेला आहे आणि आम्ही सगळे रेडी झालेलो आहोत. 7 वाजले आहेत सकाळच्या. थोड्या वेळातच आम्ही बाहेर पडू. येस, आम्ही जिथे चाललो आहे मला तिथे जायची एक्साइटमेंट तर खूप आहे, पण थोडंच थकलो पण आहे. पण विकेंड्सला हल्ली कुठे फिरायला जाणं पण खूप टफ आहे. सो म्हटलं let's try आणि वीकडेला मग जाऊन येतो, कारण मग विकेंड्सला खूप प्रॉब्लेम होतो, खूप स्ट्रगल करावा लागतो कुठे जायचं म्हटलं की. आणि सुट्टी पण कंटिन्युटीमध्ये भेटत नाही. आता भेटली आहे तर म्हटलं त्याचा फायदा उचलून घेऊया. येस, थोडं थकायला झालं आहे, but will manage. And yes, आता आपण जर्नीला स्टार्ट करणार आहोत. कुठे जाणार आहोत ते थोड्या वेळात तुम्हाला कळेलच. So stay tune. तर पुणे क्रॉस करून आम्ही पुढे आलेलो आहोत आणि रोहित इकडे थांबला आहे CNG भरायला आणि थोड्या वेळाने आम्ही चहा पिऊ आणि मग निघू इथून. अजून 4 तासाचा प्रवास आहे इथून. क्या बोल रहे हो? ओके, सो ट्रॅव्हल करत आता आम्ही पोहोचलेलो आहोत हॉटेल रायगड इकडे आणि इथे आता जेवायला थांबलो आहोत. आता इथून पुढेचा आमचा प्रवास पुढे 1.5 तासाचा आहे अजून. सो मॅक्स टू मॅक्स आम्ही 6 वाजेपर्यंत I guess तिकडे पोहोचू. Let's see पुढे कसं काय ते. आता सध्या जेवायला जातो.
नाही, ते करून घ्या.
जल्दी जल्दी बताओ, मेरे पास टाइम नहीं है. तेरा पेट मुंह में आ गया. छान आहे, छान. हॅलो, सो फायनली आम्ही हॉटेलवर पोहोचलेलो आहोत आणि तुम्हाला सांगून देते की आम्ही आलो आहोत तुळजापूरला देवीच्या दर्शनासाठी. सो फटाफट रेडी झालेले आहेत. आता I think 7, 7:30 झाले असतील. सो मला तुम्हाला Room tour द्यायचा होता, पण म्हटलं आधी देवीचं दर्शन घेऊया आणि मग आल्यावरती तुम्हाला देऊया, कारण ऑलरेडी उशीर झालेला, तो माहीत नाही तिथे सिच्युएशन काय आहे. अँड ऑफकोर्स मी साडी वेअर केली, तर तुम्हाला दाखवते कोणती साडी वेअर केलेली आहे ती. अशी तुम्हाला समजत असेल ती पिंक आहे, पण पूर्णपणे दाखवते. वेट. ओके, सो मी ही वेअर केलेली आहे साडी आणि मी प्रॉपर मला नेसता नाही आलेली, सो मला जसं जमलं तसं मी ते नेसलेली आहे.
तुझी हाईट जास्त आहे ना, कसं करणार?
काय प्रॉब्लेम आहे यार?
तुझी हाईट थोडी जास्त आहे माझ्याकडे, थोडी जास्त.
थोडी नाही, चांगलीच जास्त आहे. 7 इंचाने.
आता आला पिक्चरमध्ये. फायनली आम्ही आलो. हॅलो, तर आम्ही दर्शन करून आलेलो आहोत आणि मी पटकन चेंज पण करून टाकलेला आहे. आणि येस, आमचं 45 मिनिटामध्ये दर्शन करून झालं. आज एवढी गर्दी नव्हती, बट मला तिकडे जे सिक्युरिटी असतात ना, ते त्यांचं मला ते बिहेवियर पटत नाही. ते प्रॉपर दर्शन घेऊ देत नाही अँड मग लगेच पळायला लावतात. सो ते मला एक पटत नाही. बाकी दर्शन आमचं झालं व्यवस्थित आणि मग तिथून निघालो आणि मग आम्ही इथे आम्ही ॲक्च्युली राहायला आहोत अन्नपूर्णा Hotel executive नावाचं एक हॉटेल आहे. याचं मला ॲक्च्युली रेफरन्स आहे ना, मी जे व्लॉग्स बघते, माझे फेवरेट Vibe with yashi आहे, त्यांच्या थ्रू कळलं. सो मी त्यांना डिरेक्टली कॉल करून इथे बुक केलं हॉटेल. आणि येस, Annapurna executive नाव आहे कोल्हापूरचं, छान आहे हॉटेल. ऑफ सीझन आहे म्हणून आम्हाला कमी रेटमध्ये भेटलं आहे. 2000 काहीतरी पर रूम आहे ही कॉस्ट. आणि सेकंड थिंग, आम्ही इथे जेवलो नाही, आम्ही बाहेरच जेवलो. या सर्कलच्या इकडेच एक जय कामत नावाचं हॉटेल आहे, तिथे जेवण खूप छान आहे आणि रेट पण रिझनेबल आहे. सो जर कोणी इथे येत असेल तुळजापूरला तर तिकडे मस्ट ट्राय करा. आणि आता मी तुम्हाला पटकन Room tour देऊन टाकते आणि हा व्हिडिओ संपवते. सो स्टार्ट करूया रूम टूरसाठी. हा आहे इकडचा लॉबी एरिया. बेसिकली इथे लहान मुलांना खेळण्यासाठी पण त्यांनी ठेवला आहे. हा एक लॉबी एरिया आहे त्यांचा. आणि ही आहे आमची रूम. सो एंट्री करताच तुम्हाला एक टेबल भेटेल समोरच. तिथे आम्ही आमच्या बॅगा ठेवल्या आणि काहीच आवरलेला नाही आहे. आणि स्पेशियस रूम आहे आणि हा बेड आहे. तिथे आता रोहित लोळून गेला, म्हणजे तुम्हाला असं चुरलेलं दिसत असेल. सो येस, हा स्पेशियस बेड आहे. इथे त्यांनी एक TV दिला आहे आणि ते कबर्डचे बॅगा ठेवायला, पण आम्ही तिथे ठेवलेच नाही, आम्ही तिथेच डिरेक्टली ठेवून टाकलेत. आणि येस, हा असा मोठा मिरर आहे, तर हे मला जास्त आवडलं कारण इथे छान असं रेडी होऊन बघायला भेटतं. सो येस, ओके. सो तुम्हाला एंट्री करताना हा वॉशरूम आणि बाथरूम एकत्र आहे, सो तो दिसेल.
सो रूमप्रमाणे हा पण स्पेशियस आहे. तर ओव्हरऑल अशी होती माझी Room tour दाखवण्याची पद्धत. आता या व्हिडिओला मी एंड करते आणि आज दिवसभर असा आमचा गेला आहे आणि खूप छान गेला. आता उद्या आम्ही जाणार आहोत पंढरपूरला आणि मग तिथून पुढे मग घरी जाणार आहोत. सो येस, आता या व्हिडिओला इथे एंड करते. आणि इथे हा रोहित आहे जो व्हिडिओमध्ये यायला मागत नाही, नुसता पळतोय. ओके, सो आता या व्हिडिओला एंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आजचा तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तुम्हाला मी भेटते लवकरच नेक्स्ट व्लॉगमध्ये. Okay, bye.